नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, माझं नाव धीरज राघो खैरनार पाटील. मी मूळचा धुळे आणि मी राहायला पुणे, PCMC Pimpale Gurav, Maharashtra. मी तसा बी मेकॅनिकल झालेला, माझा IT course केलेला आहे, पण मी व्यवसायात उतरलो फॅमिली बिझनेसमध्ये. आणि मी तसा लेखक पण आहे. काही हॉबीज पण आहे माझे, ॲक्टिंग, डान्स, सिंगिंग. पण जास्त करून ॲक्टिंग आणि सिंगिंग करतो. आणि लेखक आहे मी माझ्या आईसारखा. माझी आई किरण, सौ किरण राघो खैरनार पाटील, ती पण अशी लेखक आहे. पेपरात लेख देत असते, म्हणून तिचे गुण माझ्यात आले. मग मी असं DJ Patil Writes म्हणून माझं कोट्स पेज इंस्टाग्रामवर आणि टेलिग्रामवर पण फॉलो करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. मग मी लेखक आहे म्हणून माझे तसले गुण आहे. मग मी आता तुम्हाला एक सत्य घटना आणि सत्य परिस्थितीबद्दल एक बोलणार आहे, तर कृपया करून लक्षपूर्वक ऐका, कारण पूर्ण भारताला, जास्त करून आपण देशाच्या बाहेर पण बोलू शकतो, पूर्ण जगाला पण याची गरज आहे. मग आता विषय हा आहे की बघा, आता शंकरजी आहे ना, शंकरजीचं जी तुम्ही कहाणी आतापर्यंत ऐकत गेलेत, काय कहाणी की शंकरजी तपस्या करत होते, काहीतरी त्यांचं ध्यानात होते, पार्वती आंघोळ करत होते त्यांची बायको, आणि कार्तिकांचं काय माहित नाही, ते असेल कुठेतरी खेळत असतील त्या काळामध्ये. आणि गणपती कसे झाले ते तर सांगते. मग गणपतीचं ती पार्वती आंघोळ करत होते, त्यांनी मग असं म्हटलं गेलं की त्यांनी खूप आंघोळ केली नसेल म्हणून त्यांनी आता केली. आणि करता करता त्यांना विचार आला की आपण आंघोळ करतोपर्यंत घरात कोणी येऊ नये, प्रवेश करू नये, म्हणून त्यांनी एक रक्षकासाठी स्वतःच्या मळामधून एक मूर्ती घडवली आणि त्या मूर्तीमध्ये जीव घालून गणपती निर्माण केला. नाव नंतर भेटलं ते जाऊ द्या, विषय तो नाही, मुद्दा तो नाही. मग गणपतीला रक्षकाला थांबवलं, अंगात शक्ती घातली, मुलगा झाला एक तयार झाला, त्याला गणपती नाव दिलं, गणेश नाव दिलं आणि मग तो थांबला. आणि तो गणपतीने आज्ञा पालन करण्यासाठी, आईचं रक्षण करण्यासाठी, सगळं घराचं जबाबदारी पाहण्यासाठी कोणाच येऊ देत नव्हता तो. मग शंकरजी आले, त्याला माहित नव्हतं की हे माझे पिता आहे म्हणून. रागाच्या भरामध्ये खूप वादानंतर शंकरजीने तलवारीने किंवा त्यांच्या त्रिशूलने गणपतीचं मुंडकं कापलं. ठीक आहे, मान्य आहे की ते देव होते की माणूस होते ते माहित नाही आपल्याला. मुंडकं कापलं, तर मला सांगा मित्रांनो, तुम्ही म्हणता की आता मी जातीभेद करत नाही, मला जातीभेद मुळाच आवडत नाही आमच्या परिवाराला, पण तरी बोलणं झालंच म्हणून बोलतोय. मुस्लिमांना तुम्ही म्हणतात की ते कसाई आहेत, ते नुसतं मटण कापतात, कोंबड्यांना कापतात आणि माणसांना विकतात, म्हणजे माणसांना ते नॉनव्हेज विकतात. तर मला सांगा आपल्या हिंदूमध्ये मग हे काय, मग शंकर ही स्टोरी जर खरी आहे तुम्ही म्हणताय तर शंकरजीने गणपतीचे तोंड कापलं ते चालतं, तेव्हा शंकरजी कसाई ना झाले, मग ते देव झाले, देवाने सगळं माफ आहे का मग? जर तुम्ही कहाणी मानत असेल तरच बोलतोय बरं का मी. मला सांगा, जर गणपतीला हत्तीचं तोंड लावू शकत होते तर स्वतः जर देव आहेत ते स्वतःच मग गणपतीचं तोंड का लावू शकले नाही ते? इतकं काय येडागत त्यांनी केलं बरं सांगा? काय लॉजिक, तुम्हाला लॉजिक कळत असेल तर तुम्हाला पटतंय का बघा बरं. मग याच्यावर कमेंट टाका माझ्या इंस्टाग्राम पेजवर. आता मी पुढं बोलणार ते स्वामी समर्थ साईबाबा यांच्यासारखे. मला सांगा, तुम्हाला हे माहित असेल जनरल गोष्ट की साईबाबा आणि स्वामी समर्थ त्यांच्या काळात, समजा मी स्वामी समर्थ आहे, मला ना माझे विचार चांगले आहेत, मी जरा असं गरीब सारखा आहे, थोडं असं काय म्हणतो आपण फकीर रागत आहे मी. साईबाबांना फकीर म्हणलं जातं, ते मुस्लिम होते खरं तर. मग मी अन्न गोळा करून स्वतः खाणार, लोकांना त्रास देणार नाही, पण लोकांसाठी काहीतरी मदत करणार. असं करता करता माझं नाव झालं. पण लोक त्या काळात मला शिव्या घालायचे, म्हणजे स्वामी समर्थांनी साईबाबांना लोक शिव्या घालायचे, काही असं दया करायची नाही, जीव लावायची नाही, प्रेम करायचे नाही. पण नंतर कळलं की हा माणूस चांगला आहे, हा स्वामी समर्थ किंवा हा साईबाबा चांगला आहे वागायला. तर त्यांनाच ना या लोकांनी स्वतःच्या पैशापायी आणि देव बनवलं. मग यांनाच, अशाच लोकांना मग हेच जनता त्यांना देव बनवते का आपल्या फायद्यासाठी. जसं काही ते त्यांना बिझनेस करायचा असतो, काहीतरी फोटो लावून मूर्ती बनवून मग त्यांना जय जयकार करायचा, मग फुलं विकायचे, हार, असे खूप वस्तू आहेत की बिझनेस करण्यासाठी यांनी हे केले. पुढे आता मी हे बोलतो की अंगात देवी येणे किंवा अंगात देव येणे हा पण एक मुद्दा आहे. मग आता काय, अचानक बायांच्या अंगात देवी येते आणि केस मोकळे सोडतात आणि असं असं करतात. काहींच्या माणसाच्या अंगात देव येणं असं कधी ऐकलं नाही, पण येत जरी असेल तर मला सांगा, अंगात देवी आले म्हणजे ती का देवी बनली कधी बाई? मग किंवा देवातून परत आलं का मग? ठीक आहे, जाऊ दे, आलं की नाही आलं ते नाही. मला सांगा, तुमच्या अंगात छत्रपती शिवाजी महाराज, लोकमान्य टिळक, बाबासाहेब आंबेडकर अशांची आत्मा काय येत नाही बरं ते सांगा. आणि एक सांगतो मी, अंगात येईल मला सांगा, आपली स्वतःची आत्मा आहे, मग आपल्या आत्मामध्ये एखाद्याची आत्मा काय येणार बरं सांगा बरं? एक हे पण लॉजिक आहे की नाही? आणि जर येत असेल तरी मग आपण म्हणतो की अंगात येणं म्हणजे एक असं वाटलं पाहिजे की विचार घेतो आपण त्यांचे, एखाद्याचे विचार केले पाहिजे, कळलं का? म्हणजे महाराजांचे विचार, डॉक्टर बाबासाहेबांचे विचार, त्यांचे विचार आपण घेतले पाहिजे. आता मग येतो मी भगवद्गीतेबद्दल आणि Bible, कुराण. हिंदूंसाठी भगवद्गीता, ख्रिश्चनसाठी Bible आणि मुस्लिमांसाठी कुराण. मग हे लिहिले गेले आहेत, ठीक आहे, हे पुस्तक आहे, कोणीतरी लिहिलं असेल, पण ना नीट ऐका बरं का, हे खूप महत्वाचं आहे. या तिघा पुस्तकांमुळेच ना देव ही संकल्पना निर्माण झाली, नाहीतर झालीच नसती. आणि हे कोणी लिहिले ते माहित नाही. लिहिणारा मुस्लिम होता, ख्रिश्चन होता, हिंदू होता की दुसऱ्या कोणत्या जातीचा होता ते माहित नाही, कारण इथे जाती भेद नाही. मग लिहिलं त्यांनी कशासाठी ते मी साधं सांगतो, कारण हेच असेल 60 नाही 70% हेच असेल की कहाणीच्या मार्फत जनतेला, लोकांना, ते कोणतेही लोक असो, ख्रिश्चन असो, मुस्लिम असो, हिंदू असो, इंडिया बाहेर असो, सगळ्यांना शिकवण व्हावी म्हणून हे पुस्तकं लिहिले गेले असतील. आणि काही दुसऱ्या किंवा तिसऱ्या थर्ड, आपण म्हणतो थर्ड पर्सन, सेकंड पर्सन, त्या व्यक्तींनी स्वतःच्या फायद्यासाठी हे आता हे जे बिझनेस होत आहेत ना, साईबाबांचे ट्रस्ट, स्वामी समर्थ ट्रस्ट, म्हणजे जे जितके काही ट्रस्ट असतील, बालाजी तिरुपतीमधलं, हे असले असले फेमस जे मंदिर आहेत त्यांचा खूप धंदा आहे हा. आणि हे पूर्ण भारतामध्ये, जास्त करून भारतामध्ये जे धंदा चालू आहे हा देवाचा. तुम्ही जे, मी माफ करा मी म्हणतोय, तुम्ही जे म्हणतात ना ते प्रॉस्टिट्यूशनचा धंदा आहे, त्याच्यापेक्षा तर हा धंदा खूप वाईट आहे देवाचा. त्या धंद्यापेक्षा ना हा धंदा सर्वात वाईट आहे, कारण लोकांच्या इमोशन सोबत खेळतायत हे लोक. कारण ना पैसे खूप कमवले जातात. साधा BMWचा पण बिझनेस इतका नसेल, अंबानीचा पण बिझनेस इतका नसेल की जितका बिझनेस देवांपासून आपल्याला होतोय. ना त्याचा उद्देश हाच होता की लोकांना शिकवण व्हावी म्हणून, पण कोणत्या सेकंड किंवा थर्ड पर्सनने आपण म्हणतो ना की मी आता माझ्या बहिणीला किंवा आईला ज्याला कोणाला समोरच्याला काहीतरी मी बोललो की मी ए बोललो कानामध्ये हळू, तर दुसरा काय ऐकेल, बी ऐकेल आणि तो सांगेल हा मला बी बोलला होता. मुद्दाम बोलणं वाटतो, पण त्याचा उद्देश वेगळा असतो. काय काहींचा उद्देश वेगळा असतो की आपण हा सांगू आणि आपला फायदा करू, मग हा उद्देश होता म्हणून हे सगळे पुस्तकं लिहिले गेले असतील. आणि तुम्ही पण विचार कराच माझा व्हिडिओ ऐकल्यावर. मी सांगतो, मी परत आधीच माफी मागतो जर तुमचे मन दुखावलं खरंच जाणार असेल तर, पण माझा उद्देश तो नाहीये. कारण ना तुम्ही जाती भेद करता म्हणून तुम्हाला दुःख होतंय, म्हणून तुम्ही तिरस्कार करता, ट्रोल करता की हिंदूंबद्दल का बोललं. पण तरी मी बोलणार, हिंदूंचे ना बरेच बुरसटलेले प्रथा आहेत, कोणते पण असू दे. आता मी उदाहरण देतो. पहिलं उदाहरण म्हणजे मी सांगतो की उपवास. उपवास ना जास्तीत जास्त भारतातलेच लोक करतात. मी करत असतील पण नाही बोलत, करतात. आणि किती 90% लोक करतात. आणि का करतात तेच देव म्हणून. उपवास हा कशासाठी करायचा असतो माहिती का? आपण ना रेग्युलर म्हणजे नियमितप्रमाणे जेवण करत असतो, खातो, जात आपलं. पण ना आपण म्हणतो ना गाडी आपण चालवतो तर गाडीला पण कधी कधी रेस्टची गरज असते, नाहीतर इंजिन गरम होऊन त्याच्यात आग निघते आणि स्फोट होतो. तसंच ना आपल्या शरीराला पण एक रिलॅक्सेशनची गरज असते, काहीतरी स्टॉप एक दिवसासाठी म्हणून ना तो उपवास केला जातो. का? कारण ना आपलं माल फंक्शन नीट व्हावं, म्हणजे कार्बोहायड्रेट सगळं आपल्याला मिळावं, म्हणजे ते सायन्स आहे. मला इतकं माहित नाही, मी डॉक्टर नाहीये म्हणून, पण मला इतकं माहिती आहे की ते उपवास ह्याच्यासाठीच असतो. पण ते देवाचं नाव केलेले आहे, ते पण कहाणीमध्ये लिहिलेले असं. पित्र, तुम्हाला कोणत्या महामूर्खाने सांगितलं की मेलेल्या लोकांना मेल्यावर प्रत्येक वर्षी जेव घालायचं? मी सांगतो, मी तर माझे आई वडील मेले ना, मी पहिले श्राद्ध पण करणार नाही, 13वा पण करणार नाही मी. का? कारण मी अजून पण त्यांची सेवा करतोय आणि त्यांचं वृद्धापकाळापर्यंत पण मी सेवा करणार, आणि तीच खरी सेवा आहे. ते मेल्यावर मी त्यांचं काहीच करणार नाही, फोटो पण ठेवणार, म्हणजे फोटो ठेवेल, बोलायला बोललो मी, पण काय करणार त्यांचं? त्यांची आत्मा हाय की नाही ते आपल्याला माहित नाही. आणि जर आत्मा असेल तर त्यांनी दुसरा जन्म घेतलेला असेल तर मग ते खायला कसे काय देईल कावळच्या मार्फत, सांगा बरं. इतकी बुद्धी लावा ना तुम्ही स्वतः जरा. मला सांगा, जर पित्र तुम्ही करता त्यावेळेस ना मग त्यांना जेव घालण्यापेक्षा ना काही जास्तीत जास्त ना 15 ते 20 लोकांना एका जागेवर बोलवायचं किंवा आणायचं घरात, त्यांना जेव घालायचं. असं देवाचं काय फापड पसरा मांडायचं नाही, फक्त त्यांना जेव घालायचं बस. आणि वाटल्यास सेल्स पण द्या, वाटल्यास पॉप्युलॅरिटीसाठी व्हिडिओ काढा, पण काढा, पण करत जा मग, म्हणजे तेव्हा त्याच्या निमित्ताने गरिबांना अन्न तरी भेटेल. आणि आता अजून एक पॉइंट म्हणजे मला सांगा, तुम्ही जर मानतच असतील देवाला माना. मी मानायला का सांगतो माहिती का? मानणं नाही म्हणजे जर देवाचे पाय पडले ना तर एक सकारात्मक विचार येते आपल्या अंगात, म्हणजे काही निगेटिव्ह गोष्टी जातात मग आपल्या. आणि तुम्ही जर ना मंदिरात, स्वतःच्या घरात, प्रत्येक घरात मंदिर म्हणजे छोटे मंदिर असतात आणि त्याच्यामध्ये देवाऱ्यामध्ये प्रत्येक प्रकारचे देव असतात. तर मग मला सांगा, तुम्हाला ना घरात राहून पण बाहेर इतक्या मोठ्या मोठ्या मंदिरात जायची गरज काय भासते बरं सांगा? तिथे पण पाय पडते, तिथे पण पाय पडतात, म्हणजे देवांचे पण भेट केले तुम्ही. तुम्ही ना देवाला मानता ते तुमची पण चूक नाही. तुम्हाला काय वाटतं माहिती का, तुम्ही एक कोणतरी ना हाय जो आपल्याला शिक्षा करेल किंवा पुण्य पापाचा घडा बघतो तो, असं तुम्हाला वाटतंय. मग तुम्ही ना भीती पायी किंवा स्वार्थ पायी, असं खूप पायी, हे पायी नाही ते पायी, त्याच पायी तुम्ही त्यांची पूजा करता, पूर्ण हे करता. का माहिती का? उद्देश हाच आहे की मला असं वाटतं की आपल्यामध्ये चांगले संस्कार येतील किंवा चांगले करू आपण, किंवा देव आपल्याला काहीतरी चांगलं करेल. कोणीच तुमचं पुण्य पाप बघत नाही. तुम्हाला तुमचं हे फक्त नशीब असतं, ऑटोमॅटिक घडतं ते. तुम्ही म्हणणार ना माझा ऍक्सिडेंट झाला तर देवानेच केला असेल, मी काहीतरी वाईट केलं असेल मागच्या जन्मी, ते काही नसतं. ते सगळं एक लक असतं की घडलं जातं आपल्याकडून, ते चांगलं असो की वाईट असो, घडलं जातं. पण तुम्ही घाबरता म्हणून तुम्हाला वाटतं कोणतरी देव आहे, कोणतरी करता धरताय वर असा, म्हणून तुम्ही घाबरून देवांचे पाय पडतात. त्यापेक्षा ना तुम्ही चांगले कर्म करत राहा आणि बिनअपेक्षित बर का, बिनस्वार्थीने चांगले कर्म करत राहा. मग आता मी बोलणार नाही की चांगले कर्म कोणते, कारण तुम्हाला कळलंच पाहिजे, तरी बोलतो मी. चांगले कर्म कोणते आले? ज्यांना खरंच गरज आहे, म्हणजे जो कमवून खाऊ शकत नाही, अपंग पांगळे सारखे, त्यांना अन्नदान करा. जे तुम्ही म्हणता ना की मला बाळ होत नाही, आम्हाला मूल नाही, आम्हाला प्रॉब्लेम आहे, तुम्हाला दत्तक म्हणून घेऊशी वाटत नाही? त्या बिचाऱ्यांनी काय केलं बरं? तुम्ही जाती बघतात ना, जाती बघून काय करणार आहे? तिला जात लावली गेलेली, तो नाही म्हणला की मला ही जात लाव आई आई किंवा वडील, ती त्याच्यापासून लावली गेली. पण तुम्ही जर त्याला घडवलं तर तिची जात बदलणारच ना. तुम्ही त्याला दत्तक म्हणून घेतलं. आणि जाती भेद करायची नाही तुम्हाला, कोणीच करू नका. कारण देव आले जिथं देव आले तिथं जातीभेद आला. म्हणून ना तुम्ही चांगले कर्म करा, ज्यांना खरंच गरज त्यांना मदत करा, लोकांशी चांगलं वागा, खोटं बोलू नका. हा म्हणजे चांगल्यासाठी पण कधी कधी खोटं बोलावं लागतं. मग असे आता उदाहरण दिले मी, असे चांगले कर्म करत राहा तरच मग तुम्हाला खरा आनंद होईल. आणि तुम्ही म्हणता ना की मला जास्त जगायचंय म्हणून मी देवाचा हे प्रार्थना करेल, अरे एकच दिवस जगा आपण ना राजासारखं जगा, म्हणजे सर्व गुण संपन्न सारखं जगा. याच्यामधून हीच शिकवण घ्यायची होती. मग शेवटी शिकवण एवढंच घ्यायची की मी आतापर्यंत जेवढं काय बोललोय त्याच्यामधून हे शिकून घ्यायचे की देव हे मानायचं नाही आपल्याला, तर देव म्हणून जगायचं आहे आपल्याला. कारण ना देव म्हणजे चांगलं. राम हा चांगला होता, सर्वगुण संपन्न, देवरूपी नव्हता पण देवासारखा होता म्हणून देव नाव टाकलं असेल. आणि रावण, आता नाव पण बघा ना कसं रावण, वाईट वाटतो ना, चिड येते. मग ना रावण वाईट होता म्हणून एक कहाणी बनवली गेली फक्त लोकांना शिकवण मिळावी म्हणून. हीच ती शिकवण आहे मग. कारण म्हणून Bible, कुराण आणि भगवद्गीता हे पुस्तक लिहिले असेल कोणतरी, त्याचा उद्देश हाच होता मग फक्त. मित्रांनो आणि जनतेनो, भारतीय जनतेनो, आणि तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, कारण ही माहिती लोकांपर्यंत पूर्ण जगापर्यंत पोहोचायलाच हवी. आणि तुम्हाला आवडला असेल तर माझ्या इंस्टाग्रामला, यूट्यूबला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा, सगळं करा. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र.